सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणकोणत्या तालुक्यामध्ये आपण आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन आला असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजचे कांद्याचे बाजारभाव लाईव्ह अपडेट मिळेल. चला तर जाणून घेऊया आपल्या हाताची पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती वीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार रुपये. समोर दुसरी समिती येत आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती तीन हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. यानंतर बाजार समिती आहे राहुरी. आवक होती तीन हजार सहाशे अठ्ठावन्न क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर. आवक होती दोन हजार सत्तेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार सातशे रुपये. बाजार समिती आहे सातारा. आवक होती दोनशे आठ क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. यानंतर समिती आहे संगमनेर. लाल कांदा. आवक होती तीनशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठशे पंचवीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये. तर सगळ्यात शेवट समिती आहे भुसावळ. लाल कांदा. आवक होती दहा क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुणे खडकी. आवक होती अकरा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे.